नेमकं काय झालंय, कारण मी सर्वांची माफी मागेन, खूप खूप वेळापासून इथे आहेत, परंतु नक्कीच 17वा कलम असेल किंवा आपला वंचित लोकांचा प्रश्न असेल, कारण वारंवार त्याच्यावरही बोललं जातं, संक्रमण शिबिराचं असेल किंवा मुंबईतील जे काय आपल्याला ज्या ज्या ठिकाणी नवीन प्रोजेक्ट उभे होणार आहे तिथल्या घरं आपल्याला देण्यासंदर्भातला विषय असेल, सर्व विषयावर आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेशी बोललेलो आहे. ते बोलले 2 दिवसात माझी फाईल पुढे माझ्या इथून पुढे जाईल. नक्कीच आपण त्याच्यावर विश्वास सध्यापुरता ठेवू, परंतु माझ्या सर्व गिरणी कामगारांना मी एवढंच सांगेन की वारसांना, जोपर्यंत आपण आपल्या घरात जात नाही तोपर्यंत कोणत्याही राजकीय नेत्यावर असेल किंवा कुठच्याही प्रशासकीय व्यवस्थेवर आपण विश्वास ठेवायचा नाही. हा लढा आपल्याला लढावा लागेल. संघर्ष हा अटळ आहे, परंतु वारंवार ते ठोके आपल्याला देत राहावे लागेल, वारंवार सरकारला हलवत राहावं लागेल. कुठच्याही राजकीय व्यवस्थेच्या बळी न पडता वैयक्तिक गिरणी कामगार म्हणून आपली जी भूमिका आहे ती नक्कीच आपण प्रशासन असेल, शासन असेल किंवा समाजापर्यंत पोहोचवली पाहिजे. आणि येणाऱ्या काळात गिरणी कामगार म्हणून आपण आपला अधिकार हा 100% मिळवणार एवढा मात्र आपण सर्वांनी विश्वास ठेवून जी ताकद आपण आजपर्यंत आमच्या पाठी उभी केली ती ठेवाल ही अपेक्षाच आहे. परंतु तरी सुद्धा एकदा विनंती करतो की अशीच ताकद आपली वाढत जाऊ दे आणि या व्यवस्थेला, प्रशासकीय व्यवस्था असेल, राजकीय व्यवस्थेला आपण नक्कीच हळूहळू करत झुकवायची सुरुवात केलेली आहे. जे गिरणी कामगारांबद्दल बोलायला सुरुवात म्हणजे बोलायला तयार नव्हते, त्या आज गिरणी कामगारांना मुंबईत घर देतो किंवा मुंबईत गिरणी कामगारांना आज भेट द्यायला तयार झालेत. हाच नक्की आपल्या या मेळाव्याचा असेल की आजच्या जे आपल्या भेटीचा मोर्चाचा जो उद्देश होता तो नक्कीच यशस्वी झालेला आहे. एवढंच बोलतो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. आमच्यामुळे आपल्याला जो काही वेळ झाला त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त. गिरणी कामगार एकजुटीचा, गिरणी कामगार एकजुटीचा.
गिरण्यांच्या जागेत सर्वांना घर देऊन पुनर्वसन. गिरण्यांची जागा मुंबईतील गिरणी कामगारांच्या घराकरिता. संघटित गिरणी कामगारांनी वारसांच्या लढवून एकजुटीचा.